नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, बुधवारी 12 फेब्रुवारीला माघ पौर्णिमा आहे. माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माघ पौर्णिमा असे म्हणतात. माघ पौर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा समजली जाते आणि म्हणूनच आपण आपल्या प्रगतीसाठी, घराच्या भविष्यासाठी, आपल्या घरात असलेली वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यासाठी, घरात पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी, माता लक्ष्मीने आपल्या घरात वास करण्यासाठी अत्यंत साधा, सोपा आणि अगदी प्रभावी असा आंब्याच्या पानांचा उपाय पाहणार आहोत. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीबरोबर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा करायची असते. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवीची देखील या दिवशी सेवा, उपासना, पूजाही करायची आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. माघ पौर्णिमेला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि म्हणूनच आपण घरी अंघोळीच्या पाण्यात सर्वांनी ह्या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा, बाहेरचा परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. घराचा उंबरठा, दरवाजा पुसताना थोडंसं पाणी घ्या, त्यात चिमूटभर हळद, थोडंसं गोमतीर टाका आणि याने स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन न विसरता करायचं आहे. बघा, इतर वेळेस जरी आपण हळदीचं लेपन करत नसाल तरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून सकाळी तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर पहा, एका वाटीत चिमूटभर, एका वाटीत तुम्हाला एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे. त्यात थोडंसं गुलाब पाणी टाका, गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गोमतीर असेल तर गोमतीर टाका आणि याची पेस्ट तयार करा. हा लेप तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या उंबरठ्यावर तुम्हाला पसरवून लावायचा आहे. हा लेप सुकल्यानंतर तुम्हाला छान अशी रांगोळी काढायची. दोन्ही बाजूला तुम्हाला माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून धूप दीप ओवाळून उंबरठ्याची पूजा करायची आहे. ज्या घरात या पद्धतीने उंबऱ्याची पूजा केली जाते, उंबरठ्याची पूजा केली जाते, त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. माता लक्ष्मी सकाळी आपल्या घरात प्रवेश करत असते, त्याचप्रमाणे संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि माता लक्ष्मीसाठी जर का आपण या पद्धतीने आपला दरवाजा सुशोभित केला तर माता लक्ष्मी आपल्या घरात 101% प्रवेश करत असते. माता लक्ष्मी म्हणजे पैसाच नव्ह तर घरातील समृद्धी, सुख, आनंद, ऐश्वर या सर्व गोष्टी देखील लक्ष्मी स्वरूपच असतात. त्यानंतर आपल्याला आंब्याची पानं आणायची आहे. बघा, आंब्याच्या पानांना आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे.
धार्मिक दृष्टीने पण आणि आयुर्वेदिक दृष्टीने पण आंब्याच्या पानांचा, काठ्यांचा वापर केला जातो. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांशिवाय पूजाही अपूर्ण असते. प्रत्येक शुभ कार्यक्रमात आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. हवन सामग्रीमध्ये देखील आंब्याच्या काडीचा वापर केला जातो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यामुळे आंब्याच्या पानांमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आंब्याच्या पानांमुळे कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही, ती दाराच्या बाहेरच अडवली जाते. त्याचप्रमाणे घरातील वातावरण यामुळे सकारात्मक राहतं. प्रत्येक शुभ दिवशी तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण तुमच्या घराच्या दरवाजाला आवर्जून लावायचं आहे. तुम्हाला 11 आंब्याची पानं आणायची आहे. पानं आणताना ती नीट बघून आणायची, म्हणजेच फाटलेली, खराब झालेली पानं आणू नका. पानं आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर प्रत्येक पानावर तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू ओलं करून एक एक बोट हळदी कुंकवाचा लावायचा आहे. त्यानंतर ह्या 11 पानांचं एक तोरण बनवायचं. 11 आंब्याची पानं मिळाली नाही तर बघा 9, 7, अगदी 5 पानं जरी मिळाली तरी चालेल, परंतु या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण तुमच्या घराच्या दरवाजाला लावायचं आहे. हे करत असताना तुम्ही तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं किंवा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर हे तोरण तुम्हाला बघा पानं चांगली आहे तोपर्यंत ठेवायचं आहे. पानं सुकायला लागली की त्याच्या आतच तुम्हाला हे तोरण काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जर का सुकलेलं तोरण तुम्ही दरवाजाला तसंच ठेवलं तर त्यातून पुन्हा निगेटिव्ह ऊर्जा तयार होत असते आणि म्हणूनच आपल्याला ही पानं सुकायच्या आधी काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आवर्जून आपण पौर्णिमा, अमावस्या या विशिष्ट दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.